भगवंतानं असं केलं की सगळ्यांच्या मुखामध्ये अन्न घातल्याशिवाय झोपायचं नाही, नाही का? सगळ्याच्या मुखामध्ये अन्न घातल्याशिवाय देव काही झोपत नाही. सगळ्याला खाल्ल्याशिवाय स्वतः अन्न काही खात नाही देव भगवान. लक्ष्मी माता म्हणल्या चला ना देवा जेवायला. म्हणले सगळे झाले आता, सगळे किडा मुंगीपासून झाले म्हणले आता सगळे, नाही का? आता मला जेवायला अधिकार आहे म्हणले देव. मग लक्ष्मी माता म्हणली बाबा सगळेच जेवणे झाल्याशिवाय तुम्ही जेवत नाहीत का? म्हणले नाही ना. असं कसं जमन म्हणले, मी उत्पन्न केलेली हे माझे लेकर आहेत सगळे, यांच्या हातात दिलं म्हणजे काय झालं म्हणले, नाही का? तसं आपल्या हातात दिले देवानं की हे सगळं संपत्ती वैभव, ज्या वेळेला बोलावं आलं त्यावेळेला जावंच लागतंय. असं काही म्हणता येत नाही. वरचा कॉल सुटला की थांब बाबा नातवंड पतवंड पाहू दे ना जरा, असं म्हणता येते का? येत नाही ना, नाही का? आमचं ह्याचं काम राहिले त्याचं काम राहिले, तिथं म्हणताच येत नाही. ऑर्डर निघाली की जावंच लागते, नाही का? वरचा कॉल आला की. मग त्या कॉलमध्ये जेवढा आपण देवाचं नामस्मरण केलं तेवढं आपल्या बरोबर जातंय. जेवढं पाप केलेलं तेवढं बरोबर जाते. कर्म फक्त मनुष्याच्या बरोबर जातं आणि सगळं जाग्यावर सुटल्या जातं, नाही का? काही राहत नाही. जे काही कमी लिहिले ते पैसा अडका काही असं जर असतं असतं तर जमलं असतं, नाही का? असं गठोडं बांधून न्यायचं, नाही का? आपण जेवढं कमी लिहिले तेवढं सगळ्या जणांना भरपूर नेलं असतं ना, ज्याला वझं उचलणार तेवढं घेतलं असतं वर हे बाबा, नाही का? पण भगवंतानं एकच केलं की सार काढला म्हणजे अमृत काढलं. शरीरातलं अमृत कोणचं? की जीव हा अमृत आहे शरीरातला. जीव काढला, शरीराला काही किंमत नाही, नाही का? आहे का शरीराला किंमत? एकदा जीव निघून गेल्यानंतर काहीच उपयोग नाही. मग भगवंतानं सगळ्याला जेवायचं असं बोली केली बाबा लक्ष्मी मातेला. आणि मग बोली केल्यानंतर त्यावेळेला सुसंगतात की हे शौनकादिक ऋषी हो, हिनं काय केलं, 4-2 मुंग्या घेतल्या आणि मुंगळे घेतली आणि एका डबीत ठेवून दिली भारवंटीवर. कोणी? लक्ष्मी मातेनं अशी वरी ठेवून दिली. ठेवून दिल्यानंतर देवाला म्हणली चला ना जेवण करायला. स्वयंपाक चारी ठाव झाला, 2 भाज्या 2 चटण्या, वडी बोंड भाजी चटणी सगळं झालं बाबा, नाही का? चला जेवायला. सगळे झाले का जेवायला? हो म्हणले, कोणी राहिलं नाही, सगळे झाले. देवा फसताल बरं का? म्हणले फसायला काय या ठिकाणी वैकुंठ लोक आहे, चिखल थोडाच आहे, नाही का? पहिल्यांदा फसायचं काम होतं, इथून जर फाट्यावर जर जायचं म्हणजे ते एक पाय काढायचा आणि एक घालायचा. आता रोड झाले ते सोडून द्या, एसट्या नव्हत्या, सुविधा नव्हत्या कोणच्या, आता सगळं ऐश्वर आहे.
मग म्हणले काहीच नाही, काही वा जेवायला वाढा. भगवंतानं अन्न ग्रहण केलं आणि देवा म्हणले फसलात की हो. म्हणले काय झालं? म्हणले ते मी एका डबीमध्ये मुंग्या मुंगळी टाकली होती, ती उपाशीच राहिले ना. मग त्यावेळेला ते म्हणले डबी आण, पण माझ्या समोर उभा टाक, उघड बरं का. मग ती डबी आणली देवाच्या समोर, तिनं उघडली, त्याच्यामध्ये साखर पडलेली होती. मग साखर टाकली कोणी? देवाशिवाय कोण टाकणार आहे, नाही का? भगवंताशिवाय एक पान सुद्धा त्या ठिकाणी हलू शकत नाही, एवढं भगवंताची सत्ता आहे. आणि हे सगळं आपल्या हातामध्ये दिलेलं आहे भगवंतानं. इंद्रिय दिलेत, अवयव दिलेत का? डोळ्याने बघतो, ध्वनी पसरतो, काने पदे चालतो, जिव्हेने रस चाखितो, मधुर हे वाचे आम्ही बोलतो, हाताने बहुसाल काम करतो, विश्रांती ही घ्यावया, घेतो झोपे सुखे फिरून उठतो, ही ईश्वराची दया. किती केले भगवंतानं आपल्याकरता. डोळ्याने बघतो, डोळे दिलेत पाहायला सगळं ब्रह्मांड, की म्या काय केलंय, म्या कशी सृष्टीची निर्मिती केलेली. डोळ्याने बघतो, ध्वनी पसरतो, कान दिलेत पण ध्वनी जायचे दिसता का ध्वनी? पण तिथं जातो का नाही? ध्वनी पसरतो, कानी पदे चालतो. हात भगवंताचं हे स्वरूप आहे का? मध्ये घालायचं काम कोणाचं आहे की भगवंताचं आहे. जिव्हेने रस चाखितो, मधुर हे वाचे आम्ही बोलतो. का की सूक्ष्म सूक्ष्म ज्या वेळेला अन्न झालं तर ते अन्न गोड करायचं कोणाचं काम आहे? जिभीचं मध्ये गेलं की जिव्हेने रस चाखितो, मधुर हे वाचे आम्ही बोलतो. बोलायला सुद्धा वाणी कशी दिली भगवंतानं? पवित्र दिली. का? अमंगळ आपण करतो त्याचा द्वेष नाही, त्याच्याकडे नाही. हाताने बहुसाल काम करतो, हातानं सकाळपासून आपण काम करतो का नाही? हाताने बहुसाल काम करतो, विश्रांती ही घ्यावया. एकदा या ठिकाणी आपले हातपाय थकले की झोपायचं काम कोणाचं तोच आणून देतो झोप. आता थकलं बाबा काम, सकाळपासून संध्याकाळपर्यंत भरपूर काम झाले, आपण मग ते आपल्या डोळ्याला झोप लागायचं काम कोणाचं आहे? देवाचंच आहे. घेतो झोपे सुखे फिरून उठतो, पुन्हा उठवायचं काम कोणाचं आहे? देवाचंच आहे. आता उठा का? ही ईश्वराची दया. ही कोणाची दया आहे? भगवंताची दया आहे. सगळं करून घेणारा करविता, त्याच्या आज्ञेनं पान सुद्धा वाऱ्याचं हलू शकत नाही, एवढी ताकद आहे भगवंतामध्ये. प्रत्येक ठिकाणी भगवान भरलेला आहे. मग सुसंगतात की हे शौनकादिक ऋषी हो, पुढं हे जो देह आहे तो आपल्या कारणी लागावा लागतो, नाही का? भगवंताचं स्वरूप जे आहे ते या ठिकाणी त्याचा उपयोग घ्यायला पाहिजे. एकदा वेळ निघून गेली की काही उपयोग आहे का? काही उपयोग नाही. म्हणून जीवन जगत असताना हे इंद्रिय चांगल्या प्रकारचे उपयोगाला आणावे. अमंगळ आपला देह कधी होऊ देऊ नये. का मदानं व्यसनानं एकदा त्याच्या आहारी माणूस गेला की त्याच्यातून काही बाहेर मनुष्य पडत नाही का? मग कालच्या चरित्राच्या ठिकाणी देवहूती मातेचं चरित्र सांगितलं, कपिल महामुनी भगवंताचं चरित्र सांगितलं, कर्दम ऋषीचं चरित्र सांगितलं. इथपर्यंत आपली कालच्या चरित्रामध्ये कथा आली होती, नाही का? आज राजानं प्रश्न विचारले की हे शुकदेवा, नमस्तो शतरूपाया तिस्र कन्याश जज्ञरे अकोतर देवहूतिश्च प्रसूतेरेत विश्रुतः. दुसरी मुलगी जी आहे ते रुची नावाचा एक प्रजापती आहे. स्वयंभू म्हणून त्या प्रजापतीबरोबर लग्न लावून टाकलं. शुभमंगल सावधान. सुसंगतात की हे शौनकादिक ऋषी हो, पुढं तिसरी मुलगी जी होती, विचार केला की बाबा आता ही सुद्धा मोठी झाली म्हणले प्रसूती नामक, नाही का? आणि मग प्रसूतीला सुद्धा त्या ठिकाणी दक्ष प्रजापतीला देऊन टाकलं, दक्षाबरोबर लग्न लावून टाकलं तिसऱ्या मुलीचं स्वयंभू म्हणून. मग त्यांच्या ठिकाणी सुद्धा मोठाच्या मोठा मंडप द्याला आणि दक्ष प्रजापतीचं आणि प्रसूतीचं लग्न थाटानं लागलं. शुभमंगल सावधान.